महाराष्ट्रात दरवर्षी सुमारे 500 लोकांचा बळी घेणाऱ्या विजांवर काही प्रमाणात विजय मिळवण्यात यश मिळाले आहे. त्यासाठी विजांच्या निर्मितीचा वेध घेणारे सेन्सर्स आणि आवश्यक संगणक प्रणाली अशी यंत्रणा उभारण्यात आली असून त्याद्वारे विजा नेमक्या कोणत्या भागात कोसळण्याची शक्यता आहे याचा अंदाज अर्धा ते 2 तास आधी देणे शक्य होणार आहे. ही यंत्रणा नुकतीच कार्यान्वित झाली आहे. हे अंदाज येत्या उन्हाळ्यापासून लोकांसाठी उपलब्ध होणार आहे. पुण्यात असलेल्या भारतीय उष्णप्रदेशीय हवामानशास्त्र संस्था अर्थात IITM या संस्थेने ही यंत्रणा उभी केली आहे. त्यासाठी राज्यात पुणे, मुंबई, औरंगाबाद, नागपूरसह एकूण 20 ठिकाणी सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. त्याचा नियंत्रण कक्ष पुण्यात IITM येथे आहे. त्यामुळे महाराष्ट्रात निर्माण होणाऱ्या विजांबाबत अचूकपणे अंदाज मिळू शकणार आहे. या यंत्रणेचा फायदा महाराष्ट्राला लागून असलेल्या कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांनाही होणार आहे. विजांच्या अंदाजांबरोबरच त्यांची निर्मिती, त्या कोसळण्याचे मुख्य क्षेत्र, त्याची कारणे यांचा अभ्यासही करता येणार आहे, अशी माहिती या प्रकल्पाचे प्रमुख आणि IITM येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सुनील पवार यांनी दिली. आताच्या टप्प्यासाठी या प्रकल्पाला 10 कोटी रुपये खर्च आला आहे. IITM तर्फे करण्यात आलेल्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात वीज कोसळल्यामुळे दरवर्षी सुमारे 500 लोकांचा मृत्यू होतो. त्यापैकी 200 ते 250 मृत्यू एकट्या मराठवाड्यात होतात. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी विजांचा अंदाज देणारी यंत्रणा विकसित करण्याचा केंद्रीय भूविज्ञान मंत्रालयाची योजना होती. या संदर्भात IITM येथे डॉक्टर पवार यांच्या पथकाकडून अभ्यास सुरू होता. त्यांनी ही यंत्रणा उभारण्याची जबाबदारी पेलली. त्यासाठी अमेरिका अर्थ नेटवर्क या कंपनीचे विशिष्ट सेन्सर्स मागवण्यात आले आहेत. या सेन्सर्समुळे ढगांची निर्मिती, त्यात तयार होणारा विद्युत भार आणि त्यांचे सरकणे या गोष्टी नेमकेपणाने टिपणे शक्य होणार आहे. एक सेन्सर सुमारे 200 ते 250 किलोमीटर अंतरापर्यंतचे बदल नेमकेपणाने टिपू शकतो. वीज सेन्सर्समुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि आसपासच्या प्रदेशातील कोणत्या गावात विजा कोसळण्याचा धोका आहे याचा अंदाज देणे शक्य होणार आहे.